मानकापूर पिके पीएस सोसायटीमध्ये संदेशवहन प्रणालीचा भव्य शुभारंभ. वार्षिक सभेवेळी सभासदांना दिलेल्या वचनाची पूर्तता. आज मानकापूर पिके पीएस सोसायटीमध्ये संदेशवहन प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. सोसायटीच्या सभासदांना आपल्या खात्यामध्ये किती रक्कम आहे तसेच सदरचा रकमेच्या सर्व तपशिलाची माहिती सभासदांच्या मोबाईलवर मिळणारी संदेशवहन प्रणालीचा आज थाटामाटात प्रारंभ करण्यात आला. तसेच पुढे येत असलेल्या दसरा दिवाळी सणासाठी सभासदांना आर्थिक अडचण भासू नये म्हणून शेअर्स रकमेवरील डिव्हिडंड सुद्धा देण्यात येणार आहे. तरी सभासद बंधूंनी येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डिव्हिडंडचा लाभ घ्यावा. तसेच शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात सोसायटीमधून खतांचा सुद्धा लाभ होईल अशी योजना आम्ही चालू करणार असून गोरगरीब सभासदांच्यासाठी नांगरटीसाठी ट्रॅक्टर व अवजारे सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. अशी सर्व तपशिलावर माहिती सोसायटीचे चेअरमन श्री नामदेवराव बने आणि व्हाईस चेअरमन अमोल माळी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पत्रकार परिषदेसाठी सोसायटीचे ज्येष्ठ संचालक रावसाहेब बत्ते, दिगंबर माने, डॉक्टर प्रभाकर चव्हाण तसेच सोसायटीचे सेक्रेटरी श्री रुग्गे सर व सभासद उपस्थित होते. चेअरमन नामदेव बन्ने यांनी परवा झालेल्या वार्षिक अहवाल सभेमध्ये दिलेल्या वचनाची पूर्तता केली आहे, याचे समाधान वाटत आहे असे सांगितले. तसेच आम्ही सोसायटीच्या सर्व संचालकांच्या सहकार्याने आणि सर्व सभासदांच्या विश्वासावर सोसायटीची घौडदौड चालू असून मानकापूरच्या गोरगरीब जनतेच्या विकासासाठी ही संस्था कधीही मागे हटणार नाही असा विश्वास चेअरमन नामदेव बने यांनी दिला. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
केस मार्फत सर्व उप अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक व सभासदांच्या मार्फत ज्या योजना अध्यक्षांनी जाहीर केल्या आहेत त्या खरोखरच लोकांच्या हिताच्या, सभासदांच्या हिताच्या आणि इतर गोष्टी ज्या त्यांनी माध्यमातनं ज्या नियोजित पद्धतीने केल्या आहेत ते खरोखरच आनंददायी आहे आणि सभासदांनी याचा फायदा घेऊन चांगली उन्नती करून घ्यावी असं मी एक सर्वांना विनंती करतो. याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
मानकापूर पी के पी एस सोसाय सोसायटी सं अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक वाडे आणि सर्व सभासद आणि सर्व गावकऱ्यांना येणाऱ्या दसऱ्या दसऱ्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां.
मानकापूर विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित मानकापूर, मी चेअरमन या नात्याने येणाऱ्या दसरा सणानिमित्त सर्व मानकापूरवासियांना व संस्थेच्या सभासदांना, कर्मचाऱ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच एजीएममध्ये बोलल्याप्रमाणे आम्ही संगणकीय संदेशवहन प्रणाली याचा अवलंब केलेला आहे. त्या संगणकीय संदेशवहन प्रणालीचं आज उद्घाटन करतोय. तसेच गेल्या तेवीस चोवीस अहवाल सालातील जो ठेवीवरील लाभांश द्यायचा होता त्याचंही वितरण आम्ही सभासदांच्या खात्यावरती वर्ग करून सदर रकमेचं वितरणही आम्ही केलेलं आहे. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर ज्या त्या सभासदांनी आपला लाभांश संस्थेशी संपर्क साधून दिनांक तीन तारखेपासून घेऊन जाण्यास हरकत नाही. तसेच संस्थेच्या सर्व संचालकांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व संचालकांचे आभार मानतो. तसेच व्हाईस चेअरमन देखील आभार मानतो. तसेच इथून पुढे देखील संघाकडून ट्रॅक्टर नांगरट योजना ही देखील आम्ही अंमलात आणतोय. तसेच खताचा परवाना देखील संघाचा आम्ही काढण्याच्या प्रयत्नात आहोत, त्याचीही पूर्तता करतोय. अशीच संघाची संघाच्या हिताची कामं आमच्याकडून भविष्यात केली जातील एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक. सहकारी संघ नियमित मानकापूर यांच्या वतीनं संघाच्या सभासदांकरिता एजीएममध्ये बोलल्याप्रमाणे संदेशवहन प्रणाली बसवून घ्यायची होती संगणकीय योजनेद्वारे. ती प्रणाली आम्ही आत्ता बसवून तिचं उद्घाटन करतोय. प्रत्येक सभासदाला त्यांना केलेल्या आपल्या खात्यावरील ट्रान्झॅक्शनचे पूर्ण मेसेज त्याच्या मोबाईलवरती वैयक्तिकरित्या ज्या त्यावेळेला त्याला जातील. तसंच गेल्या तेवीस चोवीस हंगा अहवाल सालातील जो सभासदांच्या शेअर रकमेवरचा लाभांश जो होता, पुढे येणाऱ्या दसरा सणानिमित्त स सभासदांना काही अडचणी, कौटुंबिक अडचणी असतील, त्या अडचणीचा निपटारा करण्यासाठी सदर लाभांशाचं वितरण देखील आम्ही आज करतोय. आणि सदर पूर्ण लाभांश हा ज्या त्या सभासदांच्या खात्यावर वर्ग करण्यात आला आहे, तरी संबंधित सभासदांनी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर संस्थेची संपर्क साधून सदर लाभांश घ्यायचा आहे. तसेच आमचे सर्व स सहकारी संचालक यांनी मला पूर्णपणे सहकार्य करत आलेले आहेत, त्याबद्दल त्या सर्व संचालकांचे देखील आभार मानतो. असेच भविष्यात देखील संस्थेच्या हिताची कामे आमच्याकडून केली जातील. अल्पावधीतच खताचा परवाना देखील आम्ही काढतोय. तसंच ट्रॅ नांगरटीसाठी ट्रॅक्टरची योजना देखील आम्ही अंमलात आणतोय आणि अशीच संस्थे संस्थेची घोडदौड आम्ही सुरू ठेवत आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.